नमस्कार, मी दीपाली इंगळे तुमचं सर्वांचं जर्नी विथ दीपालीमध्ये खूप खूप स्वागत करते. आता उन्हाळा चालू आहे आणि या उन्हाळ्यामध्ये आपण वर्षभरासाठी साठवणुकीचे पदार्थ करत असतो. खास करून आपल्या ज्या मराठी महिला ज्या आहेत त्या हेच कामं वर्षभरासाठी किती पत आपल्याला साठवता येईल तर हे आपण या उन्हाळ्यामध्ये करत असतो, म्हणून आम्ही सुद्धा सुरुवात केलेली आहे. तर मी आज तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने अगदी लहान मुलंही खाईल किंवा ज्याला दात नसतील तेही खातील अशा पद्धतीचे साबुदाणा पापड दाखवणार आहे आणि तेही अगदी झटपट पद्धतीने कसे करता येतील ते तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हे जे साबुदाणा पापड आहे हे पापड खायला खूप छान लागतात, खूप रुचकर लागतात. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्याला दात नसतील ते सुद्धा हे पापड खाऊ शकतात. तर खूप सोप्या पद्धतीने आपल्याला हे पापड इडली कुकरमध्ये बनवायचे आहेत आणि 5-5 मिनिटामध्ये हे पापड तयार होतात आणि वाळवायला ऊन हे हवंच आणि म्हणून आपण या उन्हाळ्यामध्ये असले पदार्थ हे करत असतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल की मी हे पापड कसे केलेले आहेत आणि तुम्ही करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्ही सुद्धा हे पापड करतात की नाही किंवा करणार आहात की नाही. तर चला मग वाट कसली बघताय, आपण व्हिडिओला पटकन सुरुवात करूया.
इथे मी 2 वाटी फुलवरून साबुदाणा भिजत टाकणार आहे. आता ही जी वाटी आहे ही वाटी मीडियम आकाराची आहे. तुमच्याकडे जी वाटी असेल त्या वाटीने तुम्ही साबुदाणा तुम्हाला जेवढा भिजत टाकायचा आहे तेवढा तुम्ही तुमच्या अंदाजानुसार भिजत टाकू शकता. तर मला 2 वाटी टाकायचा होता. त्या साबुदाण्याला स्वच्छ धुवून घेतला आणि पाण्यामध्ये रात्रभर भिजण्यासाठी मी असा ठेवलेला आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. या पाण्यातच टाकायचं जेव्हा आपण साबुदाणा भिजत टाकतो त्यावेळेसच. नंतर हे पाणी चमच्याने मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्याने काय होतं, ते मीठ आहे ना सर्व साबुदाण्यामध्ये छान असं मुरलं जातं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी इडली पात्र घेतलेलं आहे. आता याच इडली पात्रामध्ये आपल्याला साबुदाण्याचे पापड वाफवून घ्यायचे आहेत. आता इडली पात्रामध्ये मी पाणी वाफवण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये लिंबू टाकणार आहे, जेणेकरून खालचा जो बेस आहे तो काळा पडणार नाही म्हणून. आता एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि चमच्याने आपल्या ज्या इडलीच्या छोट्या छोट्या प्लेट्स आहेत त्यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून घेत आहे. आणि हे जे पाणी आहे ते आपल्याला आपण जसं इडली बनवायच्या आधी तेल लावून घेतो तसं आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे.
तर इथे तेल बरेच जण लावत सुद्धा असतील, पण तेल मी लावत नाही, कारण तेलाचा एक उग्र असा एक वास येतो आणि आपण वर्षभरासाठी हे साठवणुकीसाठी पापड बनवतो. तर आपण जेव्हाही वर्षभरामध्ये हे पापड जेव्हा तळण्यासाठी काढतो तेव्हा तेलाचा एक उग्र असा एक वास येतो, म्हणून आपल्याला पाणी लावून घ्यायचं असतं प्लेटींना, तेल नाही लावायचं, ते वास नको यायला पाहिजे म्हणून. आता पाणी लावून झाल्यानंतर जो रात्री भिजत टाकलेला होता साबुदाणा तो मी अशा प्रकारे प्रत्येक इडलीच्या प्लेटमध्ये टाकून घेत आहे. हा जो साबुदाणा आहे तो टाकल्यानंतर आपल्याला बोटाने हळूच असा आपल्याला इडलीची जेवढी प्लेट आहे तेवढा स्प्रेड करून घ्यायचा आहे, किंवा चमचा असेल तर चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला मी दाखवत आहे त्या तशा प्रकारे स्प्रेड करायचा आहे. चमच्याला जर तुमचा साबुदाणा चिटकत असेल तर पाणी लावून घ्यायचं, मग स्प्रेड करायचा, जेणेकरून तुमचा जो साबुदाणा आहे तो चिटकणार नाही. तर तो ओला केले साबुदाणा जो असतो तो ओला असतो, म्हणजे रात्री आपण भिजत टाकलेला असतो म्हणून तो ओला असतो, म्हणून तो चमच्याला चिकटतो. तर इथे पाणी उकळत आहे आणि आपल्या ज्या साबुदाण्याच्या प्लेट्स आहेत त्या आपण वाफवण्यासाठी गॅसवरती ठेवून देऊयात. एक 5 मिनिटामध्ये साबुदाण्याचा कलर वाफवल्यानंतर चेंज होणार नाही, मी तुम्हाला तसं दाखवते. आता साबुदाण्याचा जो कलर आहे तो पांढरा कलर दिसत असेल आणि साबुदाणा वाफवल्यानंतर त्याला एक चकाकी येते, तो काचासारखा चमचम करतो. म्हणजे 5 मिनिटामध्ये साबुदाणा आपला जो आहे तो रेडी झालेला असेल. तर फोटोमध्ये तुम्हाला मी दाखवलेला आहे, वरती साबुदाण्याचे पापड आधी आपण टाकलेले होते तो वेगळा आहे आणि खाली जो बनवलेला पापड आहे तो वेगळा आहे. तर इथे मी प्लॅस्टिकचा एक पेपर घेतलेला आहे आणि या प्लेटी काढून घेतलेल्या आहे. फॅन खाली 5 मिनिटं थंड होऊ द्यायच्या आणि त्या पेपरवरती जो प्लॅस्टिकचा पेपर घेतलेला आहे त्यावरती आपल्याला पापड वाळत घालायचे आहे. तर इथे पुन्हा मी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि चमचा घेतलेला आहे आणि पाणी लावून लावून आपल्याला साबुदाण्याचा पापड जो आहे त्याच्या कडा ज्या आहेत त्या अशा प्रकारे मी दाखवत असल्याप्रमाणे सैल करून घ्यायचे आहे, जर चिकटल्या असतील तर. आणि पाण्याच्या साहाय्याने लावून लावून चमच्याला अशा प्रकारे हा पापड जो आहे अलगद प्लॅस्टिकच्या पेपरवरती टाकायचा आहे. तर अशा प्रकारे माझे जे पापड आहे ते पाणी लावून लावून चमच्याच्या साहाय्याने मी काढून घेतले आणि तुम्हालाही अगदी सोपे जातील हे पापड बनवताना, नक्की करून बघा.
तर आई ज्या होत्या त्या मला मदत करत होत्या आणि ही रेसिपी म्हणाल तर माझीच होती, आईंचीसुद्धा होती म्हणायला हरकत नाही. त्यासुद्धा म्हणल्या होत्या की आम्हीसुद्धा बनवत होतो पापड, पण त्या छोट्या छोट्या प्लेटींमध्ये पापड बनवायच्या आणि त्या प्लेटी फक्त पालथ्या मारायच्या आणि त्यातून पापड हा अलगद खाली येतो प्लॅस्टिकच्या पेपरवरती. पण ही आयडिया इडली कुकरमधली माझी आहे आणि त्या मला मदत करत होत्या. मी त्यांना सांगत होती की आपण असं करूयात आणि तेल लावत होत्या त्या त्या जेव्हा पापड बनवत होत्या तेव्हा. पण आता पाणी लावल्याने काय होतं, तेलाचा उग्र वास येत नाही आणि पापडसुद्धा छान टिकतात आणि छानही होतात. आता दुसरी बॅच मला वाफवण्यासाठी ठेवायची आहे, त्याआधी पुन्हा मी इडलीच्या प्लेटींना पाणी लावून घेत आहे आणि नंतर पाणी लावल्यानंतर त्यामध्ये पुन्हा असा साबुदाणा टाकून आपल्याला स्प्रेड करायचा आहे. तर बघू शकता आईसुद्धा स्प्रेड करू लागत आहे आणि मी साबुदाणा टाकत आहे. आता ही जी दुसरी बॅच आहे ती पुन्हा मी वाफवायला ठेवून देणार आहे. पण लक्षात घ्या, वाफवताना आपल्याला 5 मिनिटात हे पापड रेडी होतात. लक्ष ठेवायचं, गॅस जवळून हालायचं नाही, नाहीतर ते जास्त वाफवले जातात. 5 मिनिटामध्ये एकदम काचासारखा साबुदाणा दिसायला लागतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपण हे पापड खायला देऊ शकतो. ज्याला दात नसतील तोही खाऊ शकेल, एवढे सॉफ्ट होतात हे पापड. आम्ही 2 वाटी साबुदाणा भिजत टाकलेला होता. साधारण त्यामध्ये 30 ते 35 पापड एवढे झालेले आहेत या आकाराचे. बघू शकता इडली कुकरमध्ये केलेले हे पापड आहेत आणि तेल न लावता, तेलाचा वापर न करता आम्ही हे पापड बनवलेले आहेत. तर हे 5 पापड 6 पापड राहिलेले होते, पेपरवरती नाही जमले म्हणून प्लेटमध्ये टाकले होते. आता इथे बघत असाल तर उन्हामध्ये वाळवण्यासाठी पापड ठेवलेले होते आणि संध्याकाळी हे पापड घरात आणले ना, बघू शकता किती क्रंची झालेले आहेत, वाळले सुद्धा एकदम कडक. आता दुसरा जो पापड आहे तो बघू शकता, मी तोडून दाखवते तुम्हाला हाताने, जेणेकरून तुम्हाला दिसेल की किती क्रंची झालेले आहेत पापड. बघा लगेच मोडतो सुद्धा आहे. आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल त्याचा रिझल्ट की हे पापड कसे चौपट फुलणारे आहेत. कढई ठेवलेली आहे, लोखंडाची कढई आहे. लोखंडाच्या कढईमध्येच तळण करावं, जेणेकरून आपली कढई आपल्याला घासावी लागत नाही म्हणून. तर बघा पापडाचा आकार कसा होता आणि कसा मोठा झाला, तो चौपट फुलणारा आहे की नाही. बघा कसा चौपट असा फुललेला आहे आणि खूप छान असा क्रंची असा झालेला आहे. केवढासा आणि केवढा मोठा पापड होतो तळल्यानंतर.
बघा खूप छान असा झालेला आहे आणि बघू शकता पापड जे आहेत ते रेडी झालेले आहेत. नक्की बनवून बघा, मला तर खूप आवडतात हे पापड. या पापड बनवताना तुम्ही याच्यावरती थोडी तिखट पावडरही टाकू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर.
कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ बघून मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया आपण पुन्हा अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.